राहुरी शहरात काल होणाऱ्या शिवजयंती दरम्यान काही युवकांनी जुन्या वादाची खुन्नस काढून दोन तरुणांवर पाच ते सहा जणांनी चाकूने व चॉपरने हल्ला केला. मिरवणूक चालू असताना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे काही तरुणांमध्ये शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर किरकोळ वादाचं रूपांतर तुफान हाणामारीत झालं. चौकापासून सुरू झालेला वाद हा झाल्यानंतर त्या परिसरातील नागरिक भयभीत झाले. हाणामारीमध्ये श्रीकांत काशीनाथ रणसिंग व गौरव राजेंद्र रणसिंग हे दोन तरुण गंभीर जखमी झाले व परिसरात रक्ताचे थारोळे साचले होते. त्यापैकी श्रीकांत या तरुणाच्या डोक्यात चाकू मारल्यामुळे व पायावर इतर ठिकाणी चाकू मारल्यामुळे तब्बल बारा ते पंधरा टाके पडल्यामुळे त्याला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे त्याला अहिल्यानगर येथील जिल्हा शासकीय रुग्णालय येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आला. तर या प्रकरणी त्या पाच ते सहा मारेकरी मुलांवर राहुरी पोलीस स्टेशन येथे या बाब या बाबतीत अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही. दीपक साळवेसह NEWS FOURTEEN Rahuri.
कोणी मारलं रे?
प्रज्वल खैरे आणि म- प्रथमेश कोकण, आकाश शिरसाट.
स्वयंजंगम एक होता त्याच्यामध्ये.
हां.
स्वयंजंगम एक होता, आकाश शिरसाट, ओम पोकळघट.
कोण कोण होता?
प्रथमेश कोकळघट, अ, प्र- प्रज्वल खैरे, स्वयं जंगम आणि आकाश शिरसाट हे चौघ जण मेन आहे.
काय मारलं डोक्यात?
चॉपर आणि फायटर.